ए बाबा, आज तुला सांगणार आहे का तांत्रिकाबद्दल. तांत्रिक म्हटलं तर तुझ्या डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. कर्ली केसांचा जटा असलेला, गळ्यामध्ये कवट्यांची माळ घातलेला, हातामध्ये डमरू त्रिशूळ घेतलेला आणि भूषा परिधान केलेला एक माणूस आपल्या डोळ्यासमोर उभा राहत असं एक चित्र. पण तुम्हाला ज्या तांत्रिकाबद्दल सांगणार आहे ना, तो हा तांत्रिक कुठल्या भूत प्रेतांसोबत संबंध नव्हते, तर त्याचे संबंध होते जिवंत भूतांसोबत, म्हणजेच राजनेतांसोबत त्याचे संबंध होते. <laughs> अरे राजनेता म्हणजे देशाच्या पंतप्रधानासोबत तो उठा बसायचा. इतकंच काय तर मोठमोठे गुंड, मोठमोठे राजनेता सुद्धा त्याच्यासोबत सल्ला मसलत करायचे. ज्याचं नाव इंदिरा गांधीच्या हत्येमध्ये आणि दाऊदच्या मध्ये सुद्धा घेण्यात आलेला अशा तांत्रिकाबद्दल सांगणार आहे. छोटा तांत्रिक नाही तर परदेशातले, देश विदेशातले नेतासोबत सुद्धा त्याच्यासोबत सल्ला मसलत करायचे. ही वार्ता आहे एकोणीसशे एक्क्याण्णवची, ज्यावेळी देशावरती आर्थिक संकट ओढावलेलं, आर्थिक संकटाची परिस्थिती देशावरती निर्माण झालेली. तेव्हा नरसिंहराव घोषणा करतात आर्थिक संकट सावरण्याची, पण त्याच्याने काहीही होत नाही. तेव्हा नरसिंहराव आपले गुरु चंद्रास्वामींना भेटायला जातात. तिथे गेल्यानंतर चंद्रास्वामी त्यांच्या रेषा बघतात आणि बोलतात, घाबरण्याची काही चिंता नाहीये, प्रणय लागेल तेवढा पैसा उधार देईल. नरसिंहरावांच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य उमटतं आणि ते तिथून निघतात, प्लेनची तयारी करतात प्रणयकडून पैसा आणण्यासाठी, सोनं चांदी आणण्यासाठी. पण ही वार्ता ज्यावेळी मग बाकीच्या नेत्यांना आणि ऑफिसरांना ही वार्ता समजली, त्यावेळी ते सर्वजण त्यांच्याकडे गेले आणि म्हटले, हा छोटा मोठा गोष्ट नाहीये, देश विदेशाचा मामला आहे, देशाच्या प्रतिमेचा प्रश्न आहे, असाला थोडी नाही की असा लगेच गोण्या भरून पैसे देईल. ठीक आहे, चला मग पुढे तुम्हाला सांगतो की प्रणय केसाकडे पैसे उधार घेण्यासाठी नरसिंहरावांनी प्लेन पाठवले की नाही. तर दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नाही, तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आधी सांगत होतो, जो देशाच्या पंतप्रधानाचा हात बघून रेषा पाहत होता चंद्रास्वामी, त्या तांत्रिकाची. ये बाबा, एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून चंद्रास्वामींची घटनेला सुरुवात होतो. त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्याबद्दल क्वचितच माहिती आहे, पण चंद्रास्वामींचं असं म्हणणं होतं की त्यांचं मन हे तंत्रविद्येमध्ये जास्त रमायचं, म्हणून ते वयाच्या लहानग्याच वयामध्ये जंगलाच्या दिशेने आपली पावलं चालवतात. तिथे गेल्यानंतर त्यांनी खूप मोठी तपस्या साधना सुरू केली. तपसाधना साधून वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी ते त्या जंगलामधून नंतर मग बाहेर आले आणि जाऊन पोचले ते थेट बनारसला. तिथे गेल्यानंतर पुष्कळच्या साधूंसोबत मिसळून गेले आणि एक ज्योतिष म्हणून स्वतःचं नाव चमकवलं. त्यांच्या भविष्यवाणीची चर्चा त्या दूरवरपर्यंत पोचू लागल्या. असंच करत करत तो बनारसचा देव झाला आणि हळूहळू कित्येक नेता सुद्धा त्याचे भक्त बनून गेले. त्याचंच एक नाव असतं पी व्ही नरसिंहराव यांचं. सत्तरच्या दशकामध्ये नरसिंहराव हे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यावेळीच त्यांची मुलाखत ही चंद्रास्वामींसोबत त्यांची गाठभेट होते आणि पुष्कळशा ठिकाणांवरती नरसिंहरावांसोबत ही व्यक्ती दिसू लागली. राज्याच्या मुख्यमंत्र्यासोबत दिसते ही व्यक्ती म्हणजेच बंदे मेथा दम. आणि रावांसोबत राहता राहता कित्येक नेत्यांसोबत सुद्धा त्यांचा संबंध येऊ लागला, वाढू लागला. अशातच इंदिरा गांधींनी त्यांना दिल्लीमध्ये आश्रम उघडण्यासाठी खूप मोठी जमीन देऊ केली. हे बाबा, चंद्रास्वामींची क्रेज फक्त भारतातच नाही तर देश विदेशात परदेशात सुद्धा होती. कशा प्रकारे ते त्यांच्यावरती रुतबा जमवायचे त्याच्याबद्दल पूर्व विदेश मंत्री नटवर सिंग यांनी सुद्धा त्यांच्या पुस्तकामध्ये एक घटना नमूद करून ठेवली आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर काळात नटवर सिंग ब्रिटनमध्ये विदेश मंत्री म्हणून कार्यरत असतात. त्यावेळी तेव्हा इंदिरांच्या जवळील आणि पूर्व सांसद यशपाल कपूर यांनी सांगितलेलं की ज्यावेळी लंडनला जावाल त्यावेळी आपल्या नटवरला भेटून या. चंद्रास्वामी एके दिवशी ब्रिटनला जातात. गेल्यानंतर इंडिया हाऊसमध्ये नटवर सिंहाशी त्यांची भेट होते. त्यांच्यासोबत बोलता बोलताच त्यांनी मार्गारेट थॅचरसोबत त्यांची भेटण्याची इच्छा जाहीर केली. त्यावेळी पूर्ण ब्रिटनमध्ये मार्गारेट थॅचरचा ती क्रेज होती. त्यावेळी मार्गारेट थॅचर आपल्या पार्टीची पहिली महिला अध्यक्ष बनलेली. चंद्रासिंह पाहून नटवर सिंग सुद्धा भुसकळ्यात पडले की एका तांत्रिकाला थॅचरसोबत भेटण्यास काय एवढी उत्सुकता आहे. पण नटवर सिंग यांनी ही वार्ता थॅचरपर्यंत पोहोचवली. त्यावेळी थॅचर इंदिरा गांधींसोबत खूप क्लोज होती आणि त्यांची मैत्री सुद्धा खूप चांगली होती. ज्यावेळी त्यांना समजलं की चंद्रा इंदिरांच्या खूप क्लोज आहेत तेव्हा त्यांनी भेटण्यासाठी दहा मिनिटाचा वेळ उपलब्ध करून दिला. ज्यावेळी ते थॅचरला भेटायला गेले त्यावेळी त्यांच्या कपाळी लाल टिळा, गळ्यामध्ये माळा, असं मा समजा की कोणतरी काळ भैरवच त्यांना भेटायला गेलेला आहे. त्यावेळी त्यांच्यासोबत गेलेले स्वतः नटवर सिंग, कारण का चंद्र इंग्लिश येत नव्हतं म्हणून नटवर सिंग हे त्यांचे ट्रान्सलेटर म्हणून तिथे गेले. सुरुवात झाली त्यांच्या मुलाखतीला. चंद्रासिंहांनी त्यांच्याकडून दोन कागद मागवून घेतली. एका कागदावरती त्यांनी वरती खालती आणि उजवीकडून डावीकडे अशा लाईनी मारल्या आणि दुसऱ्या कागदाचे पाच लहान लहान तुकडे करून थ्रेचरच्या हातामध्ये सोपवले आणि म्हटलं की तुम्हाला तुमच्या भविष्यामधील जे प्रश्न असतील ते कागदांवरती लिहा आणि या कागदाच्या बॉक्सेसमध्ये ठेवा. थ्रेचरने सुद्धा त्यांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच केलं. त्यावेळी बाबांनी चंद्राचे डोळे पेन बंद केले आणि ध्यान मुद्रा लावायला सुरुवात केली. त्यांनी थ्रेचरांना कागदावरती लिहिलेला एक प्रश्न मनामध्ये बोलण्यास सांगितला. थ्रेचरने मनामध्ये तो प्रश्न वाचला. तात्काळ चंद्रासिंहांनी तोच प्रश्न आपल्या तोंडातून पुटपुटून काढला. थ्रेचर अचंबित झाल्या आणि असंच करत त्यांनी बाकीचे पाचही प्रश्न आपल्या मनामध्ये बोलण्यास सुरुवात केली आणि चंद्रासिंहाचंही प्रश्न त्यांच्यासमोर बोलून दाखवले. आत्तापर्यंत चंद्रास्वामींना इग्नोर करणारी थ्रेचर आता त्यांच्यामध्ये खूप जास्त दिलचस्पी घेऊ लागली. असं करत करतच त्यांनी आणखीन प्रश्न त्यांना विचारू लागले आणि चंद्रसिंहांची उत्तर देऊ लागले. असा करता करता संध्याकाळ आली आणि थ्रेचर यांनी सांगितलं की आता सूर्यास्त होत आलाय, आता जास्त वार्ता होणार नाही. आणि ती थ्रेचरच होती ज्यांनी समोरून विचारलं चंद्रासिंह, पुढील मुलाखत आपली कधी होईल? आणि पुन्हा एकदा मार्गारेट थेचर आणि चंद्रसिंह यांची भेट होते नटवर सिंग यांच्या लंडनमधील स्थित घरामध्ये. थेचर यांनी चंद्रसिंहांसमोर आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवली की मी प्रधानमंत्री कधी बनेल. तेव्हा चंद्रसिंहांनी सांगितले की पुढील तीन ते चार वर्षामध्ये तू जरूर प्रधानमंत्री बनशील. एक भविष्यवाणी केली. त्यांनी सांगितलं नऊ, अकरा किंवा तेरा वर्षांचा कालावधीसाठी प्रधानमंत्री बनेल आणि ही गोष्ट खरी सुद्धा झाली. एकोणीसशे एकोणऐंशीला मार्गारेट थॅचर ब्रिटनची पी एम पंतप्रधान झाली आणि एकोणीसशे नव्वद पर्यंत इतकी वर्ष प्रधानमंत्री या पदावर कार्यरत राहिली. ए बाबा, असाच नाही त्यांचा जादू. त्यांनी ब्रुनेईचे सुलतान, बहरीनचे शासक, जायच्या राष्ट्राध्यक्षांवरती सुद्धा चालवलेला. सत्ता आणि विपक्ष दोन्हीकडे पण बोलबाला होता. म्हणूनच त्यांनी एकोणीसशे त्र्याण्णव सालामध्ये राम मंदिराबद्दल आपली मध्यस्थीची भूमिका मांडलेली. आता तुम्ही म्हणाल की दाऊद सोबत सुद्धा हा किस्सा कसा काय त्यांना रमला, तर ही वार्ता आहे त्या काळात युपीचा मोठा डॉन बबलू श्रीवास्तव यांनी पोलिसांच्या कैदेत असताना एक कबुली दिली. एकोणीसशे एकोणऐंशीला डॉन दाऊदने तीन भागांमध्ये खूप मोठी रक्कम चंद्रासिंह यांना हवाल्याच्या मार्फत दिलेली. तिथे चंद्रासिंहवरती दाऊद आणि ज्ञान खबूजीच्या हत्येच्या मध्ये दलालीचा सुद्धा काम केलेलं. त्यावेळी गृहमंत्रालयामध्ये चंद्रा स्वामींनी आपल्या ओळखीच्या मदतीने हा मुद्दा सुद्धा दाबलेला. तर मित्रांनो, ही होती एका तांत्रिकाबद्दलची कहाणी जो गुंडांपासून राजनेत्यांपर्यंत आपले संबंध टिकवून ठेवून होता. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये जी घटना सांगितली त्यामध्ये कोणाचाही अपमान करणं किंवा कोणाला बदनाम करण्याचा उद्देश नाही आहे, तर तुम्हाला जागृत करणं आणि सतर्क करण्याचा आहे.